अरे कावा शिटू, काऊन लढून राहिला हो बाबू? आवा शिटू, काऊन काऊन लढून राहिला बा तो? <laughs> हो का? नाही बापा, आमच्या घरी काचो हो चालू आहे जसं आहे तसं. <laughs> जा बापा, मजा आहे. हो ना, असं काय नाही. मी नाही, मी का लिहू हो? माझ्या पोरग राहते काय काही बोलतो. हो, झपेल आहे काय आता खाय. चाल ना माय बाई, जा ना म्हणते वावरात, चल म्हणते तर जा ना. आ? हरभरा खुडायला जा ना, हरभऱ्याची भाजी घेऊन ये साजरी. मग तुझी सासू तर मस्त वावते, लगे घोयना करते त्याचा. आ? जाय, तुझी सासू वावते पोरग. <laughs> हो, माझी सासू वागवते म्हणा पोरग, पण माझ जीवावर येते. <laughs> काय तो काकू, काय जमते काय? काहून लढून राहिलं हे? गप्पा करून राहिले, कसं बोलून राहिले, पोरग लढून राहिलं, पोराला मुकी करत नाही. राहू दे, तुम्ही धुणं पडेल. काय झालं वा शिटू, काय झालं? काऊन बाबू लढून राहिला? ओ my बाई, ओ बाई, इकडे कोण आला बाबू? आ, तो मायन सोडलं का तुले? शिटू, खाली सोडलं बा त्याले. आ, थंडगार आहे ना. आ मग हे नाही, पोरगं इकडे आलं. हे काय करून राहिले तिकडे? ओले ओले, ये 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 बा, ये ये. हे कुठे गेली? हिचा तर बोलायचा आवाज येऊन राहिला मला. ओ ओ ओ ओ बाबू, बाबू इकडे आला. आईनं काय केलं बाबा, सोडून दिलं तुले? हा, थंड आहे ना बाबा खाली. हा, चल, मा चाय आला म्हणून आला हा इकडे. हे कुठे गेली शिटू? हो माय बाई, काऊन लढापडी सुरू आहे माय? हा? अव इमले, याची माय दारात आहे का तिकडे? ते तर त्या मनकरणा संग बोलून राहिली. वा मनकरणा म्हणते तिले वावरात चाल, हरभऱ्याची भाजी खुडायले. अ हल्ले गेले हरभऱ्याची भाजी खुडायले. लेकरू नाही वागवता येत तिच्याच्यानं. सांग, हे बाय, एवढ्या थंडीचं लेकरू सरकत सरकत इकडे आलं. मी तिकडे धुणं धुवून राहिली, माझा आला असेल त्याले तर आलं बरोबर. मी म्हणून राहिली, लढून राहिली, त्याला घेणं, लढून राहिला तो, त्याला घेणं. आणि हे तिकडे आणि सांग अशी अशी करते. हा, पोराला आता वागवणं. आता मी धुणं धुवून राहिली म्हटले इमले सांग, काऊन पोरग निजेलाय, तू तो काही करून घे. हा, हे पोरग उठलंय ना, आलंय मा इकडे, त्याच्या मायले पत्ता नाही. <laughs> हा हा, स्वयंपाक झाला नाही आई, कपडे धुवून राहिले. हो आय. हा, अजूनही तिला भान नाही की लेकरू उठलं अशीन का गेलं अशीन. बरं झालं पाण्यात नाही टाकलं. हा, पाण्यातून पडलं तर या पोरीले भान नाही राहत. हा, इतकी नाही राहे करते. आता लेकराची माय झाले, जरासं घेटन आलं नाही पाहिजे काय? हा, अहो माहिती तिकडे आहे मन करण्याच्या दारात, त्याच्या चालू आहेत मोठ्या मोठ्या गोष्टी. हे मी भाजी घेऊन आलती तर मला म्हणे अंदर नेऊन झाकून ठेवा म्हणे, तिच्याच जवळ दिलती मी. मी आज ना ताकातलं बेसन केलं साजरी, हिरवी हिरवी हे होती, सांबार होता, लागे कांद्याची पात होती, ते टाकून म्हटलं द्यावं जसं तुम्हाला आवडते नाही तरी, म्हणून आलती खरं घेऊन. तू का तिला आवाज नाही राम, मीच देतो तिला आवाज. कुठे गप्पा करून राहिली तर ती. हा, असंही नाही की मग हे करून ते धंदा करीन का काही. सांग, अर्ध्यापेक्षा जास्त धंदा इमले मी करतो म्हटलं. हा, काऊन नाही माय लेकराला पाहतो अन पाय. हा,
किती मोठं धुणं धुतलं म्हटलं जाय पाय नाही तू पाय. आज सबन ब्लँकेट आहे ते धरले की मशीनीत टाकते, निघो की ना निघो. म्हटलं भिजू घाल, मी धुतो हातानं. जरासं हात लावत नाही कपड्याले, हातच दुखतं, थंडीच वाजते तिले. धरलं की काही त्या मशीनीत, काही त्या मशीनीत. अब निघोत की ना निघोत, बिल किती येते? हा मग जरसं हातानं घासघूस केलं की एवढं काही खराब व्हायला नसतात ना कपडे. पण नाही, मी म्हटलं राहू दे माय, मी धुतो. पाय म्या दोन दोऱ्या धुणं धुतलं, अजून एक बकेट भिजू घालेला आहे. हा इले माहित नाही का आपले सासू एवढं मोठं धुणं धुवून राहिले, एखादी येत होती पिऊ लागेले की दाखवा तुम्ही धुवा, मी पिवतो न वाहू घालतो, नाहीतरी बाबू निजेला. मग हिच्या गप्पा राहिल्या ना.
खरंच शिटून पोराच्या अंगात लक्ष द्यायला पाहिजे. आता तुम्ही माय एवढा मोठा धंदा करू लागता नाही तर काही काही सासा तर सुनायची पाठ पाहतात फक्त, कशी करते तर पाहतो, केलं नाही तर तिच्या संग भांडता, पण असं म्हणत नाहीत काही की आम्ही करू लागतो म्हणून. तुम्ही करू लागता माय, आता शिटून जसं समजायला पाहिजे.
धंद्याचं काही नाही ना, मीच तर रिकामी बसत नाही, मलाच गमत नाही ते बेका जाग्यावर पेंटासारखं बसणं आणि हे करणं. मला म्हणणं आहे जोपर्यंत आपल्या हातापायात जोर आहे ना तोपर्यंत कोणाला पेलाभर पाणी मागायची गरज नाही पडली पाहिजे. मी माझं बंद करतो ना हातानं, उरलं सुरलं तिचाही धंदा करतो, पण कमीत कमी लेकराले सांभाळणं. हा आता लेकरू इकडे आलं म्हणून बरं झालं, सांग वदर गेलो असतं जिन पायरे गिरे पडलं धडलं हाय की नाही नसतात आपत. बापरे उठला वाटते बाई श्याम. श्याम अरे उठला का? हो तो झाला का मीटिंग का घेणं? ते मन करना काकू गमता करत जायत, मग चाललं हरभऱ्याची भाजी खोडायले, त्या बोलून राहिल त्या म्हणून बसली बोलत. तिकडून मग त्या सरिता काकू आल्या तर बसली बोलत. हा हा कधी उठला? हो ना जाय मग तेले सांग येतो म्हणा आम्ही हरभऱ्याची भाजी खोडायले. जाय ते सांग हरभऱ्याची भाजी खोडायले, नाहीतरी काही घरचा धंदा करत नाहीस, काही लेकरू वागवत नाहीस, त्याच्यापेक्षा जाय भाजी आण खुडून त्याच्या संग जाऊन. मी नाहीतरी धंदाही करतो घरातला आणि तो लेकरूही वागवतो. हा मग तू काय करतो तेवढं तरी कर, जाय मग.
मला आई आवाजच नाही आला याचा, मी काकूच्या दारात होती तिकडे, मला काय वाटलं हा झोपेलच आहे.
तुला भानच कुठे असते? हा बरं झालं तो इकडे आला, मला आवाज आला असेल त्याला, नाही तर काय त्याला वाटलं इकडे या म्हणून. सांग वदर गेला असता त्या जिन्यातून, हा पडला गेला असलं लेकरू का काही. हा तुला काहीच काळजी नाही का हो नीरा?
शिटू ध्यान द्या बाई, लेकरू निजेल असला तर आपण त्याच्या आसपासच राहा. हा लेकराला तसंही खाली निजवलं की असं एकटं टाकून जाऊ नये, पाण्यात असलं बांधेल असलं न्यारी गोट.
हो ना काकू, तो झोपला होता ना, मला काय वाटलं आता तो राहते बा झोपेल. आज लवकरच उठला तो, नाही तर इतक्या लवकर नाही उठत काही. का बाई दोन दोन घंटे झोपते की नाही, आजच उठला. हो जाय मग तू आता, त्या बाया गेल्या नसतील ना, जाय बरं आण ते भाजी खुडून आण जाय. कोणाच्या चालल्या तर ते सांगतो, मा सासून सांगितलं म्हणा जे भाजी खुडली ते मला घरी पाहिजे म्हणा, होयना करायला लागते, देतात ते, जाय.
वावरात का?
नाही, घरी पेरायला लाव ना हरभरा नवऱ्याले आणि ती भाजी खुड मग तू वावरात कावाले.
हे घे माय भाजी, मी आणलं होतं, माय बेसन केलं तर ते आणलं होतं. घे माय बाई, चल माई धंदा राहिला माय सारा तसाच पडेल आहे.
आई सॉरी. ये रे श्याम. राहू दे, जाय. कोणत्या आया बाया बसेल असतील अजून तुले गप्पा गोष्टी अटांगच्या पटांगच्या राहिल्या असतील ना, जाय ते ते करून ये पहिले. लेकराचं काय अर्जंट आहे, घरातला धंदा काय अर्जंट आहे? हाय सासू. <laughs> सॉरी आई, खरंच सॉरी. आता मी याला टाकून एकट्याला कुठेच जात नाही, जात जाईन. <laughs> आई तुम्ही सगळं पाहता त्याच्यानं मी खरंच निष्काळजीच झाली थोडीशी. नाही पण आई आता ना मी पटपट कामं करत जाईन आणि बाबूली सांभाळत जाईन. <laughs> आई <laughs> गुस्सा नका करू. <laughs> आई हसा ना, आई राग नका भरू ना. चला चला आपण जीव. कुठं चालली हो अमन करना पायतन लागे दर्शिक बोलतही नाही. आ दिसली नाही का तुला मी? मा या बाई संग बोला तरी वाटते का हो? चालली होती कशी तरी निसटून दिवसाचा सारा बट्ट्या बोल. कोण आई माय <laughs> गंगूबाई कोई आले मा ध्यानच नाही. <laughs> कुकडे गेलता माय बाई? वावराच्या अंग गेलता वाटते, मा ध्यानही नाही व माय, मी मा घरातच चालली होती. ध्यान नाही. अतून मी का पुतळा दिसली का तुला? उभी दिसली नाही का एवढी मोठी चालली लागे अतून लागे तोऱ्या ठुमकत ठुमकत. हा शांती असती तर गळ्यात पडली असती. गंगू दिसली तर तुला बोलणं होत नाही. नाही काय बाई गंगूबाई काय बोलता जी, आम्हाला काय माहिती आता कोणी दिसली तर तसं काय आहे. आता शांताबाईचंच काय घेऊन खाल्लं आणि तुमचंच काय घेऊन खाल्लं माय. कोणी दिसलं तर मी तर बोलतोच माय, मी तर समध्या गावाशी बोलतो, मा कोणा संग ई पट नाही, मी समध्या संग बोलतो माय बाई. तुम्ही मला खरंच दिसल्या ना. हा का बा तो कानावर आलं का काही? का असं म्हणजे कोणती गोट मा ध्यान नाही आलं? आव त्या बालीच्या घरचं शांतीनं काही कान खबर दिली का नाही दिली? बाई मा कानावर उडत उडत आलं जसं शांतीच्या पोरीनं घर फोडलं. मा एवढा मोठा खटला फोडला ना शांतीच्या पोरीनं, तुला माहित नाही का? हा माहित आहे. मग त्यात काय गंगूबाई घर फोडलं आणि खटला फोडला तसं काही नाही. ते तर काय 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 भांडणं करून काही हिस्सा गिसा नाही घेतला म्हणते त्या पोरीनं. ती न्यारी झाली फक्त. मग आता दोघं भाऊ आहेत, दोघांचे लग्न झाले, दोघंही कमावतात, मग आता सारेच जण होतात माय न्यारे न्यारे, आपापलं पाहतेच कोणी बी. आता का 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 ते का लय जगा वेगळं झालं का काही? कोणी बी आता भावाचे लग्न व्हायला राहते, मग आपापलं गुंडाळतात, तसंच तेच आहे. त्यात बालीचं काय माय?
बालीचं काय? अहो किती सासरी हाय तिची सासू बाई. ती या शांतीनं पाय धुवाच्या वक्ती आणलं होतं ना, हे आणत नाही तिले. इचून तिचं पटतच नाही ना. अहो माय अशी बाई हाय बाई. माई सून जो माई इन जो असती ना अशी, तुला सांगतो मन कर ना, मी आता डोक्यावर वागवली असती. एवढी साजरी बाई हाय बाई बालीची सासू, आणि बालीले ढंग नाही जरासा. आता शांतीचे संस्कार पोरीवर. अहो माल थै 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 नाचते नि रा. तुला सांगतो, तिचा नवरा काही कमावत नाही ना, काय नाही. त्या लाईनेले नोकरी हाय म्हणतात. आणि बालीचं कसं आहे मग तुला तर माहित आहे, मले पान बेल फुलवा, थोडा खर्च नाही बालीचा. मग तिची सासू आलती तर सांगे ना, माघारी आलतो मी जेवण केलं तर त्याले. मग तर सांगे ना बाई, ते बाई म्हणे आम्ही फसलोच म्हणे. मी म्हणलं माय माकानाला हातात माझं काही बोल नका, तुमची इन म्हणलं तसंच तर माराक करते. ह बालीची सासूही पाहिली आम्ही आणि तुम्ही पाहिल्या. बालीची सासू म्या बी पाहिली. मी एकदा shantabai संग बालीच्या घरी जायला, मी बालीच्या घरी पाहिला. हाय की नाही साजरी? साजरी हाय की नाही ते बाई? आ आपणच गोजर, लोकायला काय साजरं म्हणा. आ हे शांती बोलली मी मीन कसल्याची बी म्हणून मिरवते. तुला सांगतो अमाय, मी आता ऐकलो तर मी आतलं बाई मा पोरीनं जसं केलं असतं ना तर म्या तिचे पाय काढू शकले असते. एवढा साजरा सुजरा खटला बाई, गोकुळासारखं घर बाई, साजरा किती सासरा, सासू किती साजरी, सगळे साजरे आहेत ना बाई. या बालीला काय गरज होती न्यारा करायची? आ आणि माहित आहे काय, न्यारं केलं तर केलं, आता शांतीच्या घरी भांडणं चालू आहेत. तुला माहित नाही का? नाही हो, शांताबाईच्या घरचे काय आले भांडणं? आता काल तर दुपारी मी किती वाखोळ बसेल होती, त्या दोघी सासूना मस्त बसेल होत्या. ते शांताबाईनं वाता केल्या, ते शिटू इथं तीच होती. काही भांडा गिंडाचं नव्हतं बरं. बैकूचे ते भांडणं झाले की मी तो किती वाखोळ बसली, मी म्हणतो 2 घंटे अशी त्याच्या घरी दुपारून बसेल काल. हा, तशाच आहेत त्या. शांती का कमी आहे काय? अंदर सुनीले बुक्केचा मार देते आणि वरून तोंड दाबते तिचं. बाई पोरीले न्यारं काढलं तर म्हणलं सबन दिलं शांतीनं, अन सुनीले वावराला धाडलं व. आ हरभरा हरभरा खुळ्याले मा वावरात आलती तिची सून. सांग मा असं कराव का? आ पोरीले देऊन राहिले लुटून आणि सुनीले धाडून राहिले वावरायनं मजुऱ्या करायले. शांतीले शोभते? आ हितभर लेकरू व माय त्या पोरीचं. पोरग घरी ठेवून ते पोरगी काल मा वावरात हरभरा खुडायला आलती, येते ना जात जाय तिले काही खुडणं ना काही. म्हणलं माय तुला माय बाप फसले व, तुले त्या शांतीच्या घरात देऊन फसले म्हणलं.
आता हे शांती सबन जमा करते मलई पोराच्या हिशाची, अन पोरीले देते, अन सुनेले अन पोराले रस्त्यानं लावते. पायजो नाही तर तू. आज लोक लांडोक्षावर घेतली सून. माय बाई, आमची शिटू, आमची शिटू. शिटून स्वतःच्या वावराचा धुरा नाही पाहिला. आज मा वावरात धाडलं ना बाई तिला हरभरा खुडायले. सांग बाई, आ काऊन तर सबन आता बालीले देणार आहे म्हणलं शांती. मग दाखवते काय, दिसू देते काय? आ कशी बरोबर हे करते, असं वाटते बापा किती कस सुनीले हे करते. मी सुनीच्या पुढे धंदा करतो, मले काही त्यात लाज नाही. मी सुनीच्या पुढे भांडे घासतो, मले काही त्यात हे नाही. अन अशी आ गावाले दाखवते ना अंदरून पा पा कशी करते, सुनीला लय तरास देते. हो माय गंगूबाई, ते तशीच आली अशीन तुमच्या अंग हरभरा खुडायले. ते काही आज आलती का? काल तर काही सांगलं नाही. हो माय, आजच मा वावरात होती ना, तुला सांगून काय राहिली तर मग? लय भांडणं झाले सासूनाईचे. शांतीला आता लळा लागला पोरीचा. तिले वाटते मै सून लय बंगल्यात बसते, मै पोरगी दोन खोल्यात तुकड्या मोडते. शांतीचं दुखते मन. सुनीले हिरून राहिली ती आता. आता सुनीले सबन हे करायला लावते अन सारा गुंडाय गांडाय करून पोरीच्या घरी नेऊन देते. पायजो नाही तर तू. माय काय येत नाही व त्या सोन्यासारख्या लेकराले. माग वावरात हरभरा नाखुडल्या जाय तिच्याच्यानं. काही केलोच नाही. अ माय गंगूबाई, ते आली असेल तशीच. का आले व shantabai तिचे? shantabai नाही आली तुमच्या वावरात काही. तू लोकांच्या वावरात जाईन पण तुमच्या वावरात नाही येत. काऊन? मा वावरात का मजुरी नाही भेटत काय? आ? पाहतो ना मी, ते शांती समद्याच्या वावरात जाते पण मा वावरात काही येत नाही. तिला सांगलं काय ले की मजुरीले की म्हणते नाही, मा घरचंच आहे, मा घरचंच आहे. आणि तुमच्या वावरात येते का परे? मले का कळत नाही? नको येऊ म्हणा. तू जर मा वावरात नाही आली तर का मा अडते का? कोणता पीक राहिलं मा घरी यायचं? पण ते सून तिची मा वावरात आली म्हणलं. मग माघरचा बॉई म्हणे, माय म्हणे, ते सुनवारी एकटीच चालली होती ना, समद्या बाया गेल्या पुढे आणि ते एकटीच आली व माया मागून, सासून धाडलं अशीन. काय सांगा बाई, मला काही माहित नाही बाई यातलं. मग गंगूबाई आली अशीन तर आली अशीन, मग त्यात काय आहे? आता आपण जात नाही का एकामेकाच्या वावराईनं, तर मग काय होऊन राहिलं? आता तसं येऊन दा त्याच्या घरी एवढाले सौदे घेतले माय. आता किती म्हटलं तरी मग कोण्याही बाईले वाटते की जरसाक नवऱ्याला हातभार लावा. मग गेली वावरात तर काय वाया चाललं माय. तसं का त्याच्या घरी का भाकर तुकड्यासाठी थोडी वावरात जावं लागते? एवढाले सौदे करतात माय ते, एका एका वर्षी एवढं मोठं वावर घेतलं त्यानं, मोठी गाडी आहे त्याच्या घरी. गेली अशीन ते वावरात तर मग काय, मग गेली तर गेली, त्यात काय आहे एवढं? आपण नाही जात का मग? का त्याची काय लाज आली? आव, अशा हा तुम्ही म्याळ डोक्शानं हलक्या, तुमच्या नाही येत ध्यानात. समद त्या बालीच्यानं चालू आहे. स्वतःचं घर फोडलं आणि भावजाईले सासरवास करून राहिली. ते बालीच म्हणत अशीन तिच्या मायले की मा इले धाड वावरात अन मले दे इकडे आणून गठ्ठ्या.
बाई चालली मी. मी आलती माय पाण्याले, वावरात बाया आहेत बाई हरभरा खोळ्याले. मा पोरगा म्हणे हरभऱ्याची भाजी म्हणे 20 रुपये पाव चालली म्हणे, 20 रुपये पावानं. मग आता संध्याकाळी आणली सार सगळीच नेली मा पोरानं, अर्धी निमी केली कटलई म्हणे आई. मग आता बायाला जरा हात चालवायला लावतो ना भरभर. ते माय त्या गवकरणीनं पाणीच नाही आणलं. म्हणलं देतो मा घरचं आणून, अजून जाईन म्हणलं, घरी ते येणार नाही लवकर. चल बाई, मा वावरात आहेत बाया. अ शिटू कशी काय वावरात गेली? गेली अशी गेली तर गेली या गंगूच्या शांताबाईनं गंगूबाईच्या वावरात काय धाडलं शिटूले? अव मन कर ना, अव का वावरात नाही गेली का आज? हा अमाय shantabai, वावरात नाही आज गेलीच नाही मी. बरं का हो, आज बाया कोणाच्या अंग गेल्या व हरभऱ्याची भाजी खोडायले? बाया तुम्हाला माहित नाहीत का? तुमच्या सुनेनं सांगलं नाही का कोणाच्या वावरात चालली? माई सून येडी. हो माहितीले म्हटलं जाय हरभरा भाजी खुडायले. असं आता इमलीले माहित आहे, पोराला टाकून बसली होती गप्पा करत. मग तिला केला कल्ला, म्हटलं जाय आता तू हरभऱ्याची भाजी खुडायला जाय म्हटलं. वावरात म्हटलं घरचं करत नाहीस, लेकराला भागवत नाहीस, तर लागे आणतो आई मी ना आणतो आई मी. म्हणलं जाय, मला काय माहिती खरंच जाते येडी, खरंच निघाली बाई. आता पोरग घरी लढून राहिलं. नाही म्हटलं कुठे, तर मग ती पिंकी दिसली मला मीनाची, तर म्हणे ते तर म्हणे हरभऱ्याची भाजी खुडायला गेली म्हणे. म्हटलं सांग करा बाई, कोणाच्या वावरात आहेत बाया? आता आणतो ना माझ्या पोरीला घरी, लेकरू लढून राहिलं. बोलली गेली कोचम कांडी हरभऱ्याची भाजी खुडायली, <laughs> बिमार पडीन, सारं सारखं करीन काम. कोण म्हणलं कोणाच्या वावरात आहेत बाया? कोणाच्या गेल्या म्हटलं आज ह्या बाया? माय shantabai, आज गंगूबाईच्या अंग आहेत बाई बाया. गंगीच्या? मग हे गंगीच्या वावरात गेली की काय? इले काही माहित नाही गंगीचं वावर नाही, स्वतःच वावर नाही माहित इले. ओ ही गंगीच्याच वावरात आहेत का? पण अजून कोणाच्या वावरात आहेत? नाही, बाकीचे गंगूबाईच भेटली होती मले, तिनं आताच सांगलं की तुमची सून तिच्या वावरात हरभऱ्याची भाजी खोडायला गेली. सांग काय करावं या शिटूचं. साऱ्या गावाच्या गेलीस ती चाललीस ती, पण त्या गंगीच्या वावरात जायचं काही गरज होतं का? माहित आहे शिटूलेच का माहित आहे बाया कुकड्या चालल्या काही नाही, निघाली निघाली शिन बाया संग मी येतो मी येतो करत बायानं घेऊन गेलं. ते का तिलेच का माहित आहे वावर कोणाचं हाय न का हाय. अहो माय, पण इले येते तरी का काही कोचम काढिले? म्या राग राग म्हणलं दिले, म्हटलं घरचं करत नाही, लेकराला वागत नाही, जाय होय म्हटलं वावरायचं वावराचं तरी कर. तर लागे मले म्हणे आई राग नका भरू, आई राग नका भरू, मी येतो अन मी आणतो, मी हरभऱ्याची भाजी आणतो अन घोयना करून ढम. आता म्या म्हणलं हे मजा का करते? म्हणलं जाय आण, मी हरभऱ्याच्या भाजीचा घोयना करतो आणि ज्याच्या वावरात जाशील त्याला मागूनही आण म्हणलं हरभऱ्याची भाजी. आता या पोरीनं हलकटासारखी मागतली ते नाही पाहिजे त्या गंगीच्या वावरात.
गंगी कशी आहे मग? हा, हे शिटूले गे आमच्या डोकसं नाही. म्हणीन द्या मला हरभऱ्याची भाजी, म्या खुडली ती. खुडताच खायला येते. दोन तीन झाडं उपटले तर ते गंगी अर्ध गाव जमा करीन. म्हणीन हिच्या सुनीनं माय हरभराच उपटला. काय करावं बाई? चाल बरं, चाल बरं, ते गंगीले माहित व्हायच्या पहिले चाल बरं, मी शिटूले घरी घेऊन येतो. अहो तिला काही येत नाही ना माय, हरभरा उपट्याची वय ते, हरभऱ्याची भाजी काही खुडणार आहे. स्वतःच्या वावरात नाही नेलं कोई मी त्या पोरीले की जाऊ दे माय, राहू दे माय. आता मावारात हरभरा नाही काय? चाल बरं बाई, माझ डोकसं फिरलं आणि त्या पोरीला म्हटलं चाल, ते गंगीले माहित झालं का? कमाल आहे माय बाई बायाची, अशाही सासा नसावं माय. सोन्यासारखी सून, श्रीमंताची पोरगी, आ सोन्याची कोंबडी आहे तरी तिले वागवल्या जात नाही. गावावर हिंडतात बाया, लेकूरवाडीले वावराईन धाडतात व माय. गंगूबाई, आता तुमच्याशी काही बोलायला पुरत नाही. मैसून हौशीनं गेली म्हणलं वावरात. आज लोक ते काही स्वतःच्या वावरात नाही गेली, मजुऱ्या करायला काही जाईन. आणि गेली तर काही मी तिले म्हणत नाही जाऊ नको, गेलीच पाहिजे. हा, काय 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 घरी बसून काही मैसून काही अशी नाही की नवऱ्याले नवऱ्याचा जीव घेऊन स्वतः येशीत राहीन, तशी नाही. मैसून कंबर खोसायला तयार आहे म्हटलं, बात निघाली म्हटलं वावरात जायले. बरोबर आहे ना. आता कसं भागीन बिचारीचं. आज लोक एका अंग धार होती तर बरोबर भागलं, आता धार फुटली.